या मस्त चवीचे प्युअर व्हेज मधील भन्नाट पदार्थ खायला. मंडळी, मी तुम्हाला नेहमी उत्तमातील उत्तम चवीचे पदार्थ खाऊ घालण्यासाठी नवनवीन ठिकाणी शोधत असतोय आणि आज हे एस्थेटिक हॉटेल सुद्धा खूपच स्वादिष्ट चवीचं आहे, जे कोल्हापूर पंढरपूर हायवेवर सांगोलमध्ये हॉटेल श्रीराम प्युअर व्हेज या नावाने असून लहान मुलांना खेळण्यासाठी छान प्ले एरिया, तुमच्या कोणत्याही पार्टीसाठी हा छान पार्टी स्पेस, जेवणासाठीची ही सुंदर कॉमन बैठक व्यवस्था आणि फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आणि या फॅमिली सेक्शन मध्ये असलेल्या या सुंदर फाउंटन समोर तुम्ही नक्की सेल्फी घ्याल. हॉटेल तर सुंदर आहेच, त्यासोबत राहण्यासाठीही उत्तम अशी लॉजिंगची व्यवस्था. आणि हा या हॉटेलचा स्वादिष्ट चवीचा पूर्ण मेनू. त्यातील हे भन्नाट चवीचे पदार्थ तुम्हाला रेकमेंड आहेत. स्टार्टर मधील हे लॉलीपॉप, जे मिक्स व्हेजच्या खिम्याने मस्त चवीचे, मलईदार पनीर ड्राय चिली स्वादिष्ट, पनीर हैदराबादी तर लईच भारी, मसाला स्टफ केलेले हे पनीर रोजाली आणि पनीर टिक्का ड्राय सुद्धा टेस्टी. या सर्व पनीर डिशची खासियत म्हणजे हे स्वतःच पनीर तयार करत असल्याने योग्य क्वालिटीचं पनीर नक्की खायला मिळणार. मेन कोर्स मध्ये शेंगा भाजी, मेथी बेसन आणि स्पेशल व्हेज बहुराणी, जे तुम्ही या वेगवेगळ्या रोटीन सोबत एन्जॉय करू शकता. सर्व पदार्थांना खूप छान चव असल्याने या सर्व डिश नक्की ट्राय करा. आणि शेवटी ही सोलापुरी स्पेशल बाजार आमटी, जी अशी प्यायला लईच भारी वाटते. या हॉटेलचं जेवण उत्तम स्वादाचं असल्याने.
नमस्कार, आमचं हॉटेल श्रीराम प्युअर व्हेज कोल्हापूर पंढरपूर हायवेवरती. एक वेळ अवश्य भेट द्या.